नमस्कार. आज अ, आपण आलेलो आहोत मुक्काम पोस्ट कवठे धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी श्री गणेश भाऊ पाटील शिंदे. अ, यांनी या ठिकाणी अ, ऊसाची शहाऐंशी झिरो बत्तीस ही अ, जात लावलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी ECOALA AGRO TECH या कंपनीची ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर अ, मी गणेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी Ecoala Agrotechचे कोणते औषधं यामध्ये सोडले होते?
यामध्ये अ, झुलवा एक लिटर सोडला होता आणि गोल्डन साईकॉम अर्धा किलो सोडलं होतं.
त्याचा तुम्हाला काय फरक झाला?
यामध्ये सुरुवातीला आम्ही सोडल्यानंतर आम्हाला असा अनुभव आला की ऊसाचे फुटवे अ, चांगले निघताना जोमदार आणि जाडी निघते आणि ऊसाला काळोखी राहते.
साधारणतः अ, तुम्हाला किती फुटवे जाणवतात याच्यामध्ये?
या यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा फुटवे आहेत. साधारण नऊ ते दहा फुट फुटवे आहेत.
ठीक आहे. आणि काळोखी तर दिसतेच आहे. तर अ, तुम्हाला या ठिकाणी किती टनापर्यंत ऊस जाण्याची शक्यता वाटते?
साधारण कमीत कमी नव्वद ते शंभर टनापर्यंत ऊस जाण्याची अपेक्षा आहे आम्हाला. मागच्या वर्षी आम्ही अ, सुरुवातीला सोडलं होतं तर आम्हाला पस्तीस गुंठ्यामध्ये पासष्ट टन आम्हाला ऊस निघाला, श टनेज पडलं होतं शहाऐंशी झिरो बत्तीसचं. एक डेमो घेतला होता आम्ही त्याच्यासाठी आणि आम्हाला खूप रि- छान रिझल्ट आले त्याचे.
मागच्या वर्षी तुम्ही काय हेच सोडलं होतं का?
हो, गोल्डन साईकॉम आणि अ, झुलवा सोडलं होतं.
ठीक.
एकरी एकरी ज एकरी झुलवा एक लिटर आणि गोल्डन साईकॉम अर्धा किलो आणि अठराशे चाळीस वगैरे सोडलं होतं त्याच्यामध्ये.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शब्दांत सांगू शकतो की ECOALA AGRO TECH कंपनीचे हे उत्पन्न खूप छान आहे आणि अ, हे वापरल्याने ऊसाची जाडी वाढते, वजन वाढतं आणि काळोखी मेंटेन राहते.
आपला एकदा नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता पुन्हा एकदा सांगा.
माझे नाव शिंदे गणेश भाऊ पाटील, राहणार कवठे धांदरफळ, मोबाईल नंबर श चौऱ्याऐंशी तेहतीस पंच्याऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी.
धन्यवाद.